नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज तुमच्यासमोर एक जबरदस्त असं लेक्चर, परिपूर्ण असं लेक्चर मी ठेवतोय. या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील की येणारी जी railway bharti आहे त्या railway भरतीबद्दल तुम्ही अभ्यास कसा करायला पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, सर्व गोष्टीबद्दल मी तुम्हाला आज समजावून सांगणार आहे. परंतु तुम्ही म्हणाल की सर तुम्ही तर बोलले होते काल की रेल्वे भरतीची सिरीज तुम्ही चालू करणार आहात, तर हो, आज railway भरतीची सिरीजच चालू होणार होती, परंतु त्याआधी माझ्या विद्यार्थ्यांना काही गोष्टी समजायला पाहिजे की रेल्वे भरतीमध्ये टोटल जागा किती आहेत, त्याची पात्रता काय आहे, त्याची निवड पद्धती काय आहे, अभ्यासक्रम काय असतो, परीक्षा पद्धत काय असते, त्याला पगार किती असतो, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये इत्थंभूतपणे सांगणार आहे. चला तर मग सर्वांना विनंती अशी करतो की जे जे या लेक्चरला नवीन असतील त्या लेक्चरनी फटाफट फटाफट लेक्चरला, त्या स्टुडंटनी फटाफट फटाफट लेक्चरला लाईक करून घ्यायचं आहे, कारण खूप महत्त्वाची अपडेट म्हणा किंवा खूप महत्त्वाचा अभ्यासक्रम म्हणा हा तुम्हाला मी आजच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे. चला तर बघा, जेही नवीन आहेत त्या सर्वांनी फटाफट फटाफट काय करा, व्हिडिओला लाईक करून टाका. जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओला लाईक केलं तर आम्हाला कसा हुरूप येतो, आम्हाला एनर्जी येते की आपल्या विद्यार्थ्याला अजून काहीतरी द्यायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही काय करा की तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. जास्तीत जास्त चॅनल या व्हिडिओची लिंक शेअर करून द्या तुमच्या मित्रांना आणि जास्तीत जास्त मुलांनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, काळ्या कलरचं लाल कलरचं बटन दाबून. आपण या व्हिडिओमध्ये जागा तुम्हाला माहिती आहे 58,242 आहेत, पात्रताही माहिती आहे, फक्त 10वी पास आहे, परंतु परीक्षा पद्धत मुलांना माहिती नाही आहे, अभ्यासक्रम अजूनही मुलांना माहिती नाही आहे, निवड पद्धत कशी करतात आणि त्याचा पगार किती असतो, ह्या सर्व गोष्टीवरती आजच्या व्हिडिओमध्ये 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण बोलणार आहोत. बघा, या व्हिडिओमध्ये कुठले कुठले पॉईंट मी तुमचे कव्हर करणार आहे. तर बघा, जाहिरात RRBची कधी येणार आहे, ॲक्च्युली फक्त शॉर्ट जाहिरात आली आहे पेपरमध्ये, परंतु फुल डिटेल्ड जाहिरात केव्हा येणार आहे, शैक्षणिक व वयाची पात्रता तुमची काय असणार आहे, परीक्षा पद्धत व त्याची निवड पद्धत काय असणार आहे. ओके, चला अनिताजी गुड इव्हनिंग. पदे कोणकोणची असतात आणि वेतन श्रेणी किती आहे, म्हणजे वेतन तुम्हाला तिथं किती असते, या सर्व बाबींची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. परंतु तत्पूर्वी तुम्हाला जर या RRB म्हणजे रेल्वेमध्ये जर तुम्हाला एक पोस्ट घ्यायची असेल, सिलेक्ट करायची असेल तर PYQ महत्त्वाचे असतात. PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. हेच जर तुम्हाला माहिती नसतील, त्याचा पॅटर्नच जर तुम्हाला माहिती नसेल तर कितीही अभ्यास करून काही फायदा नाही आहे. त्याच्यामुळे आपण रेल्वे भरतीसाठी स्पेशल असं एक पुस्तक तयार केलेलं आहे. 120 प्रश्नपत्रिकांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित हे पुस्तक आहे. रेल्वे ग्रुप डीच्या मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठीमधून असणारं हे असं एकच पुस्तक आहे. प्रश्नपत्रिकेतील गणित व बुद्धिमत्तेचे प्रश्नांचे शॉर्ट ट्रिकनुसार स्पष्टीकरण सुद्धा आपण दिलं आहे. RRB group D परीक्षेत मागील प्रश्नांच्या धर्तीवर प्रश्न विचारण्याचे प्रमाण सर्वात जास्त असल्याने या पुस्तकातून 100% तुम्हाला फायदा होणार आहे. परीक्षा मराठीत होणार आहे, म्हणजेच पुस्तकसुद्धा मराठीत अभ्यासलं गेलं पाहिजे. या पुस्तकाचं पब्लिकेशन आहे विजयपथ पब्लिकेशन. लेखक आहेत विकास सिंदलकर सर, पवन देशपांडे सर ज्यांना महाराष्ट्र ओळखतोय, आणि sachin kurund सर जे की ST आहेत. या पुस्तकाची किंमत फक्त 500 रुपये. महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलमध्ये तुम्हाला हे पुस्तक अवेलेबल मिळणार आहे. ठीक आहे, चला तर आपण एक एक गोष्ट जाणून घेऊयात की काय काय इथं आहेत. बघा, जागा किती होत्या तर आधी, तर जागा होत्या आधी 32,438, त्यामुळे जागा ह्या वाढलेल्या आहेत. जागा झाल्या आहेत 58,242. ह्या जागा ज्या आहेत 58,242, not a joke. आणि इथं फक्त आणि फक्त 10वी पास लागणार आहे, फक्त आणि फक्त 10वी पास लागणार आहे. 58,242 जागा ह्या महाराष्ट्राच्या मुलाकडून सुटतात नजर चुकीने. त्यामुळे महाराष्ट्राचा टक्का रेल्वेमध्ये वाढावा हाच आमचा प्रयत्न आहे. महत्त्वाच्या तारखा बघूयात काय काय आहेत. तुम्हाला माहिती असेल RRB group D recruitment 2025, जी की रेल्वे भरती बोर्डाने पुन्हा एकदा पदभरती जाहीर केली आहे. रेल्वेकडून एक शॉर्ट नोटीस जाहीर करण्यात आली होती की 32,438, परंतु ह्या जागा वाढल्या आणि 58,242 जागा झालेल्या आहेत. अर्ज करण्याची तारीख सर्व तुम्हाला सांगतो. बघा, जाहिरात शॉर्ट आली ती आली 28 डिसेंबर 2024ला. अर्ज करण्याची तारीख जी आहे ती आहे 23 जानेवारी 2025. अर्ज दाखल करणे आणि फी भरणे 22 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला करता येणार आहे. हॉल तिकीट तुम्हाला परीक्षेच्या पूर्वी मिळणार आहे. परीक्षेची तारीख तुम्हाला यथावकाश म्हणजे जेव्हा परीक्षा जवळ येईल तेव्हा तुम्हाला परीक्षेची तारीख सुद्धा कळणार आहे. ठीक आहे, चला पात्रता आणि परीक्षा फी. या एक्झामसाठी तुम्हाला पात्रता काय पाहिजे आणि परीक्षेची फी याबद्दल सुद्धा बघूयात. बघा, रेल्वे विभागात वर्ग 4 मध्ये पोस्ट मिळवण्यासाठी उमेदवार केवळ 10वी पास असावा एवढंच पाहिजे. 10वी किंवा NCVCT मधून NC प्रमाणपत्र, NAC प्रमाणपत्र आवश्यक आहे. याशिवाय 1 जुलै 2025 पर्यंत उमेदवाराचं वय कमीत कमी 18 वर्षे आणि जास्तीत जास्त 36 वर्ष असणे आवश्यक आहे. यामध्येही नियमानुसार सूट असणार आहे. परीक्षेची फी किती आहे? ग्रुप डी मध्ये अर्ज दाखल करण्यासाठी सर्वसामान्य आणि OBC उमेदवारांना 500 रुपये, म्हणजे ओपन कॅन्डिडेट किंवा OBC candidate असेल तर त्याला 500 रुपये फी लागणार आहे. SC ST EBC महिला ट्रान्सजेंडर असेल त्याला 250 रुपये फी तिथं लागणार आहे. चला बघा, पात्रता पहिले ITI होती, परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटने आता पात्रता फक्त 10वी केली आहे. चालणार आहे का? तर हो, चालणार आहे. तर बघा, इथं बघू शकता 10वी पास किंवा ITI हा इक्विव्हॅलंट असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादा किती असायला पाहिजे? तर बघा, वय हे तुमचं 1 जुलै 2025ला मोजल्या जाणार आहे. ओपनसाठी 18 ते 36, OBCसाठी 18 ते 39, SC STसाठी 18 ते 41 वर्ष तुमचं वय तिथं लागणार आहे. परीक्षा पद्धती कशी असणार आहे? तुम्हाला माहिती आहे, रेल्वेची परीक्षा आहे म्हणजे कम्प्युटर बेस्ड परीक्षा होते. अरे बाबा, कम्प्युटर बेस्ड जरी परीक्षा असली तरी फक्त आणि फक्त एकच परीक्षा होणार आहे. एकच परीक्षा, एकच परीक्षा आणि नोकरी, एकच परीक्षा आणि नोकरी. तुम्ही म्हणाल की सर परीक्षेनंतर तर फिजिकल टेस्ट आहे. हो, फिजिकल टेस्ट आहे, परंतु ही फिजिकल टेस्ट कुणीही मुलगा पात्र करू शकतो एवढी सोपी असते. बघा, परिपरीक्षा CBT computer, त्यानंतर फक्त फिजिकल टेस्ट होणार आहे तुमची. त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी आणि मेडिकल एक्झामिनेशन टेस्ट म्हणजे तुमचं फक्त मेडिकल होणार आहे. बुक कधी येणार आहे? तर बुक आलेलं आहे, बुक हे मार्केटमध्ये आलेलं आहे. बुक तुम्ही केव्हाही परचेस करू शकता मार्केटमधून. ठीक आहे. परीक्षेचा अभ्यासक्रम आणि पॅटर्न बघूयात. तर बघा, परीक्षा पद्धत आणि अभ्यासक्रम काय आहे? तर परीक्षेचा पॅटर्न आहे, भरती प्रक्रियेसाठी कॉम्प्युटर आधारित टेस्ट होईल, त्यानंतर शारीरिक चाचणी, कागदपत्र पडताळणी होईल. संपला हा विषय. परीक्षेसाठी सामान्य विज्ञानाचे 25 प्रश्न असणार आहे. किती? 25 प्रश्न असणार आहे. गणिताचे 25 प्रश्न असणार आहे, सामान्य ज्ञानाचे 30 प्रश्न असणार आहे, सामान्य जागरूकता म्हणजेच आपण याला जनरल इंटेलिजन्स म्हणू शकतो, याचे सुद्धा 20 प्रश्न. चुकीच्या उत्तरासाठी तुम्हाला 1.3 पद्धतीनुसार मार्क कापले जातील, म्हणजे निगेटिव्ह पद्धत आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर आहे. 100 प्रश्न तुमचे असणार आहे आणि वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. किती मिनिटाचा वेळ असणार आहे? तर 90 मिनिटाचा वेळ असणार आहे. ठीक आहे. कुठले कुठले विषय असतील? सायन्स राहील तुमचं, प्लस तुमचं मॅथ राहील, प्लस तुमचं विज्ञान राहील, ओके, सॉरी GK राहील, प्लस तुमचं जनरल इंटेलिजन्स, GI म्हणतो याला, जनरल इंटेलिजन्स, एवढे तुमचे विषय राहणार आहेत. त्याच्यानंतर शारीरिक चाचणी कशी होते? तर बघा, पुरुषासाठी शारीरिक चाचणी 1000 मीटर तुम्हाला 4.25 मिनिटात, 4 मिनिटं 15 मिनिट, 4 मिनिट 15 सेकंदात, म्हणजे 1 किलोमीटर धावायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी टेस्ट होईल तुमची, वजन कमी न करता 2 मिनिटात 35 किलो वजन 100 मीटरपर्यंत उचलून न्यायचं आहे. म्हणजे 2 मिनिटात तुम्हाला 2 मिनिटामध्ये 35 किलो वजन, 2 मिनिटामध्ये 35 kg वजन तुम्हाला 100 मीटरपर्यंत धावून न्यायचं आहे. हे झालं मुलांसाठी. मुलींसाठी काय आहे? तर 1 किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे 5 मिनिट 40 सेकंदामध्ये. दुसरी मेथड आहे तुम्हाला 20 किलो वजन 2 मिनिटामध्ये 100 मीटरपर्यंत खांद्यावर वाहून न्यायचं आहे. ठीक आहे, ह्या फिजिकल टेस्ट होतील. त्याच्यानंतर पगार किती राहील? तर पगार तुम्हाला तब्बल 40,000 रुपये पगार राहणार आहे. किती? 40,000 रुपये हा तुमचा तब्बल पगार राहणार आहे.
ग्रुप डीची पोस्ट आहे, 40,000 पगार आहे आणि गव्हर्नमेंट म्हणजे सरकारी मेडिकलसुद्धा, सरकारी दवाखाना, सरकारी मेडिक्लेमसुद्धा तुम्हाला मिळतो. सरकारी मेडिकल अलाउन्ससुद्धा तुम्हाला तिथे मिळत असतो. PF आहे, ठीक आहे. DA म्हणजे डिअरनेस अलाउन्स आहे, HRA आहे, हाऊस रेंट अलाउन्स, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथं मिळणार आहेत पगाराच्या व्यतिरिक्त. ठीक आहे. जर तुम्हाला रेल्वेसाठी नोट्स पाहिजे असतील, रेल्वेच्या नोट्ससाठी तुम्हाला टेलिग्रामवरून चॅनल जॉईन करायचं आहे. खाली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपण टेलिग्रामची लिंक दिली आहे. ओके, टेलिग्रामची लिंक दिली आहे. टेलिग्रामचं नाव आहे आपल्या Vijaypath Prabodhini. Vijaypath Prabodhini हे आपल्या टेलिग्रामचं नाव आहे. टेलिग्रामची लिंक मी खाली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. खाली तुम्हाला कमेंटमध्ये टेलिग्रामची लिंक दिसेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टेलिग्रामची लिंक दिली आहे. तिथून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथं सर्व रेल्वेच्या नोट्स, रेल्वेचे प्रश्न तुम्हाला तिथं मिळणार आहेत. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त ताईंनी, जास्तीत जास्त दादांनी आजच्या व्हिडिओला लाईक करून घ्या. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या. जास्तीत जास्त मुलांनी या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि जास्तीत जास्त मुलांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं, लाल कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी अशा बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात आपण पुन्हा रात्री 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.